यशवंत पाटील यांचे पिण्याच्या पाण्याचे आंदोलन यशस्वी मोर्चा व अमरण उपोषणाची प्रशासनाने घेतली गंभीर दखल तुर्तास अमरण उपोषण स्थगित तालुक्यातील वालवटी पाण्याच्या पाणी योजनेतील भ्रष्टाचार प्रकरण प्रचंड गाजले काल सर्वधर्मीय मोर्चा व सुरू झालेल्या अमरण उपोषणाची दखल पंचायत समिती व रायगड जिल्हा परिषद प्रशासनाने त्वरित घेऊन पाणी पुरवठा समिती अध्यक्ष व आंदोलकांचे नेते यशवंत पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्या तहसीलदार राजेश तंवर पोलीस निरीक्षक नामदेव बनगर बीडीओ राजेंद्र खताळ यांनी त्यांना फळांचा रस देऊन उपोषण संपवले उपोषणकर्ते यशवंत पाटील पाणी पुरवठा समिती अध्यक्ष यांनी जिल्हा परिषद कडून मिळालेल्या पत्राचे जाहीर वाचन करून ग्रामसभा व तदनंतर ग्रामस्थांच्या मनाजोगे हो योजनेचे काम झाले नसल्यास पुन्हा अधिक उग्र आंदोलन करू असा इशारा देऊन तात्पुरते आंदोलन स्थगित करत असल्याचे यशवंत पाटील म्हणाले त्यांच्यासह त्यांचे सहकारी उपाध्यक्ष इंतिखाब मुकरी सेक्रेटरी शब्बीर खतीब शौखत नाखवाजी शैलेश पाटील नजीर नाखवाजी व उपस्थित ग्रामस्थ यांनी उपोषण स्थगित केले महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम काय सांगाल आज सकाळी आंदोलन आपलं झालं मोर्चा निघाला आणि संध्याकाळपर्यंत उपोषण चालू आहे काय मार्ग निघाला तुम्हाला काय आश्वासन मिळेल आता सकाळी जो मोर्चा निघाला लोकांचा कळकल त्यांना समजली आणि त्या अनुषंगाने आत्ता स्वतः व्हिडिओ त्याचप्रमाणे अभियंता सर आणि पी एस आय स्वतः येऊन लेखी आश्वासन दिलं की पंधरा दिवसात फेरनिविदा जो आमचा महत्त्वाचा मुद्दा होता ग्रामस्थांचा पाईपलाईन खराब असल्यामुळे ज्या कॉन्ट्रॅक्टरला निविदा निघाली होती त्यांनी तेवीस लाखाचं बिल काढूनसुद्धा अठरा लाख बाकी होते पण काम कुठलंच नव्हतं म्हणून झालेल्या कामाची चौकशी करून त्याची रिकवरी करण्यात येईल त्याचप्रमाणे अठरा लाख जे शिल्लक आहेत त्याची फेरनिविदा काढून ग्रामस्थाच्या वतीने ठेकेदार देण्यात येईल म्हणजे जूनच्या एंडपर्यंत आपल्याला निविदा देतील असं आश्वासन दिलं आणि म्हणून आज आपण उपोषण संपवलेलं नाही आहे तर उपोषण स्थगित केलेलं आहे जूनच्या एंडपर्यंत जर आपल्याला नवीन निविदा दिली नाही तरी परत इथे उपोषणाला बसले त्यांना कधीपर्यंत पाणी मिळू शकेल असं पाणी तर आम्ही आज सुरू सुरू केलेलं आहे जे जुन्या योजनेचं आहे ते मात्र जे आपल्या हर घर नळासाठी योजना बनवली नवीन बनवलेली आहे त्या योजना पण आम्ही एक साधारण एक महिन्याच्या आतमध्ये नवीन वॉटर पार्टर वगैरे करून आम्ही सुरू करू थँक्यू ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका